भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज नागपूर महानगरपालिका, नागपूर सुधार प्रन्यास, जिल्हाधिकारी कार्यालय अशा सर्वांच्या माध्यमातून नागपूर शहरातल्या जवळपास 1000 नागरिकांना त्यांच्या जागेचा मालकी हक्क देण्याच्या संदर्भात या कार्यक्रमामध्ये नुकतंच आपल्याला मार्गदर्शन करून पुढे गेलेले माननीय नितीनजी गडकरी, लोकप्रिय आमदार प्रवीणजी दटके, दयाशंकरजी तिवारी, संजयजी भेंडे, सुधाकरराव कोवळे, नानाजी शामकुळे, मायाते युनाते, रमेशजी सिंगारे, वीरेंद्रजी कुकरेजा, अविनाशजी ठाकरे, नंदाताई जिचकार, किशोरजी वानखडे, लीनाताई बुधे, प्रकाश भोयर, दिलीप दिवे, रितेश गावंडे, महेंद्र भोगावकर, शिवानी दाणी, ईश्वर ढेंगळे, दिलीप गौर, विनोद शिंदे, सुरेंद्र पांडे, संदीप गवई, जिल्हाधिकारी विपिन इटनकर, आयुक्त अभिजित चौधरी, श्रीमती वैष्णवी बी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित श्रीमती आशा पठाण, उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गेले अनेक वर्ष सातत्याने आपण जे प्रयत्न करत होतो त्या प्रयत्नाला टप्प्याटप्प्याने यश येत गेलं आणि आजही नागपुरातल्या विविध झोपडपट्ट्यांमध्ये, विविध वस्त्यांमध्ये 1000 लोकांना आपण त्या ठिकाणी मालकी हक्काचा पट्टा या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलाय. आपल्याला मला सांगताना आनंद वाटतो की गेले 30-40 वर्ष नागपूर शहरामध्ये झोपडपट्टीत मालकी हक्काचा पट्टा दिला पाहिजे या संदर्भात मागण्याही होत होत्या, आश्वासनही दिले जात होते, निवडणुकाही लढवल्या जात होत्या, पण कधी हा पट्टा दिला गेला नाही. मी ज्यावेळी पश्चिम नागपूरचा आमदार झालो आणि त्यानंतर पहिल्यांदा कामगार कॉलनी आणि तुकडोजी नगरचा प्रश्न निर्माण झाला, त्यावेळी जवळजवळ 5-7 वर्ष सातत्याने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये संघर्ष करून पहिल्यांदा महाराष्ट्राची सगळी पॉलिसी मी बदलली आणि मालकी हक्काचा पट्टा देता येईल अशा प्रकारचा शासन निर्णय काढून घेतला आणि त्यानंतर पहिल्या टप्प्यात कामगार कॉलनी आणि तुकडोजी नगरमध्ये पट्टे वाटप झालं. तथापि ते झाल्यानंतर देखील इतर ठिकाणी ते काही लागू होत नव्हतं, तिथलेही प्रश्न संपत नव्हते. आणि मग आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची संधी मला मिळाली आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा या सगळ्या प्रयत्नांना चालना दिली आणि मग अनेक शासन निर्णय घेतले आणि झोपडपट्टीचं पट्टे वाटप आपण सुरू केलं. दुर्दैवाने 2019 मध्ये पुन्हा आपलं सरकार गेल्यावर हे काम थांबलं, पण नंतर पुन्हा सरकार आल्यावर आपण या कामाला गती दिली आणि आज मला या गोष्टीचा आनंद आहे, सर्व प्रकारच्या झोपडपट्ट्यांना आपण पट्टे वाटप या ठिकाणी करतो. सरकारी जमिनीवरच्या असतील, खाजगी जमिनीवरच्या असतील. लोक असं म्हणायचे, खाजगी जमिनीवर बसलेल्या झोपडपट्टीला मालकी हक्क कधी मिळू शकत नाही, कधीतरी त्याच्यावर बुलडोजर चालेल. पण आपण नियम बदलले, शासन निर्णय बदलला, जो मालक आहे त्यालाही TDR देण्याचा निर्णय केला आणि त्या माध्यमातून त्या जमिनी घेऊन आणि त्याच्यावर बसलेल्या लोकांना अतिक्रमणधारी न मानता त्यांना त्या जागेचा मालक बनवण्याकरता मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय आपण केला. आणि आज आपण पाहतोय रामटेके नगर टोली सारख्या भागामध्ये आपण खाजगी जमिनीवरच्या झोपडपट्ट्यांना देखील आता मालकी हक्काचा पट्टा दिलेला आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, मालकी हक्काच्या पट्ट्याचा नागपूर पॅटर्न आपण उभा केला, आता तो संपूर्ण महाराष्ट्रात लागू झालाय आणि वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना पट्टे मिळत आहेत. अनेक लोक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, या पट्ट्याने काय होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, आजपर्यंत तुमच्या जमिनीचे मालक तुम्ही नव्हतात. तुमच्या जमिनीचा मालक एक तर सरकार होतं, नाहीतर कोणीतरी व्यक्ती होतं. हा पट्टा मिळाल्याबरोबर अधिकृत कायदेशीर न्यायालयाच्या व्याख्येमध्ये बसेल अशा पद्धतीनं तुम्ही जमिनीचे मालक झालेले आहात. हा महत्वपूर्ण बदल आहे. आतापर्यंत तुमच्या जमिनीवर तुमच्या घराकरता तुम्ही कर्ज घेऊ शकत नव्हतात. आता हा पट्टा असा आहे की हा पट्टा बँकेमध्ये गहाण ठेवून कर्ज देखील घेता येतं.
आतापर्यंत एखाद्या झोपडीची विक्री केली, पैसे तर मिळून जायचे, पण ती इल्लीगल होती, ती कधी रद्द होऊ शकत होती. त्यामुळे इल्लीगल पद्धतीनं विक्री होत असल्यामुळे जिथे रुपया मिळायचा तिथे आठाणेच मिळायचे. आता एखाद्याला जर विक्री करायची असेल तर त्या विहित पद्धतीनुसार त्याला ती अधिकृत दृष्ट्या कधी अडचण विक्री करूच नका. म्हणजे पहिले तर माझं म्हणणं आहे की घर फार मुश्किलीने बनतं, त्यामुळे ते कधीच विकू नका. पण कधी अवेळी अशी परिस्थिती आली, आता हक्काने आणि पूर्ण ताठ मानेने तुम्हाला तशा प्रकारची विक्री करता येईल ही परवानगी देखील आता तुम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक प्रकारे आपल्या जीवनामध्ये अतिक्रमित हे अतिक्रमणकारी अशा पद्धतीचा जो टॅग आपल्यावर होता तो आता निघून गेलेला आहे आणि आता आपण मालक झालेलो आहोत. हा महत्वाचा फरक आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. मला आनंद आहे की आमच्या सिंधी कॉलनीतले जे काही लोक आहेत, आपल्याला माहिती आहे ज्यावेळी पाकिस्तानची निर्मिती झाली, आमच्या सिंधी समाजाच्या लोकांना त्यांच्या मोठ्या मोठ्या प्रॉपर्टीज पाकिस्तानमध्ये सोडून आहे त्या परिस्थितीत भारतात यावं लागलं. लाखो करोडो रुपयाची संपत्ती सोडून ते भारतात आले. आल्यानंतर राहायला जागा नव्हती, जगायला साधनं नव्हती. त्यावेळी तेव्हाच्या सरकारने कॅम्प्स तयार केले, छोट्या छोट्या जागा त्यांना राहुट्या टाकण्याकरता, कॅम्प करता त्या ठिकाणी दिल्या आणि तिथेच राहून हळूहळू आमच्या सिंधी समाजाने आपल्या मेहनतीच्या भरोशावर आपले बिझनेस उभे केले, आपली घरं बांधली. पण तरी देखील त्यांच्यावर निर्वासित अशा पद्धतीचाच छक्का होता, मालकी हक्क नव्हता, कुठलेही कागदपत्र नव्हती. पहिल्या टप्प्यामध्ये 2014 नंतर आपण निर्णय करून त्यांना भाडेपट्टा दिला आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण हा निर्णय केला की हे सगळे फ्री होल्डचे आपण त्यांना त्या ठिकाणी पट्टे द्यायचे आणि आज त्याची सुरुवात आपण केलेली आहे. आणि शासन निर्णय घेऊन आमच्या सिंधी समाजालाही फ्री होल्ड अशा पद्धतीनं त्यांना त्यांच्या जमिनीची मालकी दिलेली आहे. बंधू भगिनींनो, आपण जर बघितलं तर समाजामध्ये ज्याच्याकडे जागा असते त्याला मान असतो, ज्याच्याकडे जागा नसते त्याला मान नसतो. त्यामुळे हा केवळ एक पट्टा नाही आहे, एक प्रकारे महाराष्ट्र सरकारने तुमचा सन्मान तुम्हाला दिलेला आहे.
आता सन्मानाने जगण्याची संधी तुम्हाला मिळालेली आहे. आपल्या मुलांच्या डोक्यावर टांगती तलवार राहिलेली नाही की कधी सरकार येईल, आमची झोपडपट्टी उठवून टाकेल, कधी न्यायालयाचा निर्णय येईल आणि 3 दिवसात आम्हाला जागा खाली करावी लागेल. आता असं राहिलेलं नाही. आणि म्हणून येत्या काळामध्ये इतरही ज्या ज्या ठिकाणी आम्हाला अशा पद्धतीनं आता काम बाकी आहे ते पूर्ण करून आम्ही अशा प्रकारचं पट्टे वाटप करू. हे सांगताना मला अजून एक गोष्ट नमूद केली पाहिजे की विशेषतः आमचं एकात्मता नगर असेल, रमाबाई आंबेडकर नगर असेल, काही आमचा तकियाचा भाग असेल, ज्या ठिकाणी झुडपी जंगल होतं, जवळपास 50 वर्ष झुडपी जंगलाची लढाई चालली होती. कमीत कमी 7 प्रधानमंत्र्यापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची निवेदनं गेली, पण झुडपी जंगलाचा प्रश्न सुटला नाही. 8 वर्ष मी सुप्रीम कोर्टामध्ये लढून झुडपी जंगलाचा निर्णय लावून घेतला आणि आता झुडपी जंगलावर बसलेले जे लोक आहेत, एकात्मता नगरचे असतील, रमाबाई आंबेडकर नगरचे असतील, तकियाचे असतील, या सगळ्यांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा मिळणार आहे. सुप्रीम कोर्टाने तशी परवानगी आपल्याला दिली आहे. त्यामुळे आता सगळ्या पद्धतीनं राहणारे जे लोक आहेत त्यांना सोय देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला आहे. मी या निमित्ताने नागपूर महानगरपालिकेचे अधिकारी असतील, आमचे जिल्हाधिकारी, आमच्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल, नागपूर सुधार प्रन्यास सभापती आणि त्यांचे कार्यालय असतील, या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आमच्या कार्यालयात श्रीमती आशा पठाण या सातत्याने याचा पाठपुरावा करतात आणि विशेष उल्लेख मी करू इच्छितो तो लीना बुधे यांचा, की ज्यांनी आजच नाही तर गेले 15-20 वर्ष सातत्याने झोपडपट्ट्यांचा प्लेन टेबल सर्वे करून पट्टे तयार कसे करायचे, त्यातल्या अडचणी काय आहेत, त्याचे नोटिफिकेशन काय आहेत, या सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला मी आश्वस्त करू इच्छितो, आता आपल्याला मालकी हक्काचा पट्टा मिळालेला आहे. पुढच्या टप्प्यात आमचा प्रयत्न असणार आहे की ज्यांची कच्ची घरं आहे त्या सगळ्यांना पक्की घरं मिळाली पाहिजे. या दृष्टीने मोदीजींच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून पक्की घरं देण्याकरता देखील आपण कार्यक्रम आखणार आहोत, जेणेकरून कोणीही कच्च्या घरात राहणार नाही, स्वतःचा पट्टा आणि स्वतःच्या मालकीचं पक्क घर अशा पद्धतीनं यापुढची आपली वाटचाल असणार आहे. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, आपलं प्रेम आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असंच ठेवा. मी विशेषतः प्रवीणजी या ठिकाणी आहेत, आपले नगरसेवक आहेत, बाकी आपल्या काही आमदार येऊ शकले नाहीत, या सगळ्यांनी खालपर्यंत जाऊन हे पट्टे वाटपाचं जे काही आपलं काम आहे यातले अडथळे दूर केले म्हणून त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.